नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये काही सर्वनामांचा आपण वापर शिकणार आहोत. पण बघा, हे तुम्हाला जेवढं सोपं वाटतं तेवढं सोपं नाहीये, कारण की ह्याच्यातनं काय होतं की तुम्हाला वाक्यरचना बनवताना त्यांचं नेहमी तुमचं काय असणार, कन्फ्युजन असणार. बघा, तुम्हाला मी टायटल काय दिले, यांचा 100% वापर इंग्रजी वाक्य बनवताना चुकतोय. येस, खरंय. बघा, तुम्ही फक्त गोष्टींचा वापर शिकलेले आहेत आतापर्यंत, पण ह्यांचा वापर शिकलाय का आणि ह्यांचा नाही. नाही. हे सुद्धा <clears throat> आता बघा, हे जे आहेत my, mine, my, our, your, हे सुद्धा तुमचं सब्जेक्ट म्हणून वापर होतो, बरोबर. आता ह्यांचा वाक्यरचनांमध्ये रोल कसा आहे हेच आपल्याला पाहायचं आहे. काय ह्यांचा वाक्यरचनांमध्ये रोल कसा आहे आणि त्यांना कसं वापरायचं हेच आज या सेशनमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे. बघा, ह्यांना तुम्ही वाक्यामध्ये सगळ्यात शेवटी, राईट, असं वापरून नाही चालणार किंवा त्याच्या आधी असं वापरून नाही चालणार, कारण की त्याची एक पद्धत आहे वापरण्याची. ते जर तुमच्या लक्षात आलं तर तुम्ही हे वापरून तुम्ही बऱ्याच वाक्यरचना बनवू शकता, राईट. मी यावर आधी सेशन घेतलेलं नाहीये, माझ्या लक्षात आलं म्हणून यावर मी सेशन आता घेतलेलं आहे. बघा, आधी आपण समजून घेऊ नॉमिनेटिव्ह म्हणजे काय. प्रथमा, बघा लक्षात घ्या, प्रथमा, द्वितीया आणि तृतीया. आज आपल्याला काय करायचंय, हा वाला पार्ट शिकायचा आहे. काय, me, us, you, him, her आणि देम. बघा, मीचा अर्थ काय होतो, मला. असचा अर्थ काय होतो, आम्हाला. यूचा अर्थ तुला किंवा तुम्हाला. ओके, हिमचा अर्थ होतो त्याला, हरचा अर्थ होतो तिला, इटचा अर्थ होतो त्याला आणि देमचा अर्थ होतो त्यांना. आलं लक्षात? बघा, यांचं मराठीमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. आता हे तुम्हाला वापरण्या म्हणजे हे ज्यावेळेस तुम्हाला वापरायचंय तेव्हा तुम्हाला इंग्रजीचे काळ आणि हेल्पिंग वर्ब्स हे तुम्हाला सटीक पद्धतीने माहिती असलं पाहिजे. ते पण कसं, इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश, तेव्हाच तुम्हाला वाक्यरचना बनवता येईल, नाहीतर अन्यथा तुम्हाला बनवता येणार नाही. तुम्ही हे लेक्चर हार्डली 1-1.5 मिनिटं पाहून तुम्ही सोडून द्याल. ओके, बघा, त्यासाठी <laughs> जर तुम्हाला ते जर कन्सेप्ट क्लिअर करायचे असतील तर माझं चॅनल आहे atul sir English class. यामध्ये काय केलेलं आहे, मी प्रत्येक लेक्चरमध्ये एकच कन्सेप्ट घेतलेला आहे. टेन्स असेल तर सिम्पल प्रेझेंट टेन्सचं फक्त पॉझिटिव्हचं पॉझिटिव्हच त्याची माहिती दिलेली, बाकी इतर कुठल्याही त्याची माहिती दिलेली नाही. म्हणजे तुम्हाला एका काळाचे साधारण तुम्हाला 13-14 व्हिडिओज भेटून जातील, त्याचा ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह दोन्हीमध्ये. बघा, क्लिअर नसतील तुमचे कन्सेप्ट तर क्लिअर करून घ्या. आता आजचा आपला कन्सेप्ट आहे काय, ॲक्युझेटिव्हचा तुम्हाला वापर शिकायचा आहे. बघा, त्यासाठी तुम्हाला काळ व्यवस्थित असणं गरजेचे आहे. आता मी एक वाक्य घेतो. बघा, मी मराठीत समजू आधी. ही तुमची वाक्यरचना आहे, मी पाठवतो. बघा, मी पाठवलं किंवा पाठवले, मी पाठवणार. हा काळ आहे तुमचा simple present tense, simple past tense आणि हा आहे तुमचा सिम्पल फ्युचर टेन्स. बघा, आता हीच वाक्यरचना तुमची मोठी कशी बनत जाते. आता हा मी पाठवतो, त्याच्यामध्ये तुम्हाला काय, ह्याच्यामागे कुठलाही शब्द वापरा, पण लक्षात ठेवायचं ज्यावेळेस तुम्ही फर्स्ट पर्सन वापरणार काय, त्याच्यामध्ये तुम्ही आय आणि वी नाही वापरू शकत. मी आम्हाला पाठवतो असं नाही होत, किंवा आम्ही मला पाठवतो असं होत नाही. फक्त काय करायचं, तुम्हाला काळजी कुठं घ्यायची, ज्यावेळेस आय आणि वी असेल त्याच्यामध्ये तुम्ही त्याचं द्वितीय फॉर्म कुठंच नाही वापरू शकत. ओके, जर वायने जर म्हणजे सॉरी आयने जर सुरुवात असेल वाक्याची तर त्याच्यामध्ये मी पण नाही वापरू शकत आणि अस पण नाही वापरू शकत. ओके, जर वाक्याची सुरुवात जर वीने झाली असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही मी आणि अस नाही वापरू शकत. लक्षात ठेवा, खूप सोपा कन्सेप्ट आहे. आता बघा, ह्याच्यानंतर तुम्ही कुठलाही वापरू शकता. आता यूचा इथं काय, द्वितीयाचा अर्थ काय होतो, तूच तुला होतं. बघा, इथं आपण ऍड केलं मी तुला पाठवतो. हा लक्षात, ही वाक्यरचना तुमची <coughs> अजूनही मोठी होऊ शकते, पण मी तुम्हाला एकदम शॉर्टकटमध्ये, शॉर्टकट नाही की तुम्हाला एकदम बेसिक पद्धतीने सांगितलेले. बघा, सिम्पल प्रेझेंट टेन्सचं सूत्र काय असतं, subject plus V1 plus object. ह्याच्यामध्ये एस किंवा ES चा पण कन्सेप्ट आहे. बघा, हे तुम्हाला सूत्र ब्रेक नाही करायचं कुठपर्यंत, सब्जेक्ट आणि V1 म्हणजे वर्ब पर्यंत तुम्हाला सूत्र ब्रेक करायचं नाही. सपोज आता मी घेतलं कुठलं, continuous present tense, am is are verb first form आणि ING आणि प्लस ऑब्जेक्ट. हे सूत्र तुम्हाला इथपर्यंत ब्रेक नाही करायचं आहे, तसंच वापरायचं तुम्हाला. ओके, त्याच्यामध्ये तुम्हाला हा सब्जेक्ट इकडे नाही घ्यायचा, हे ING चा फॉर्म इकडे नाही घ्यायचं. हा लक्षात, म्हणजे जेणेकरून काय होईल की तुम्हाला एक प्रॉपर पद्धतीने तुम्हाला वाक्यरचना बनवता येईल. बघा, आता याचं सूत्र काय, मी पाठवतो, मी तुला पाठवतो. लक्षात आलं? आता दोन्हीच्या मध्ये काय आलंय, तुला. मग तशी इथं आहे का, नाही. म्हणजे तुम्हाला सब्जेक्ट नंतर काय करायचं, वर्बचं फर्स्ट फॉर्मच घ्यायचंय. जसं की बघा, <coughs> बघा, सब्जेक्ट काय आहे तुमचा? आय, बरोबर. त्याच्यानंतर काय डायरेक्टली घ्यायचं तुम्हाला वर्बचं फर्स्ट फॉर्म. पाठवण्याला वर्ब काय? सेंड. ओके, I send कोणाला? तुला. तर मग काय वापरायचं? ह्याच्यानंतरच तुम्हाला तुमची कुठलीही वाक्यरचना असू द्या, ह्या सूत्रानंतरच तुम्हाला काय करायचंय बघा, सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे म्हणून ह्या वर्ब नंतर आपण असं घेतलं. आता जर हीच वाक्यरचना जर कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स मध्ये असते तर कसं करणार? I am sending, त्याच्यानंतर मग तुम्हाला हे ॲक्युझेटिव्ह फॉर्म आलं लक्षात, म्हणजे तुम्हाला हे ब्रेक नाही करायचं, आलं लक्षात. त्याच्यानंतरच तुम्हाला वापरायचंय. हे सब्जेक्ट नाहीये, हे तुम्ही ॲक्युझेटिव्ह फॉर्म म्हणून वापरलेले, लक्षात ठेवा. हे ज्याला जमलं त्याला वाक्यरचना भरपूर बनवता आल्या, राईट. बघा, त्याच्यानंतरचा काय आहे तुमचा काळ? Simple past tense. बघा, ह्याचं सूत्र काय? इथं तुम्हाला वर्बचं सेकंड फॉर्म घ्यायचंय, बरोबर. आता याच्यामध्ये एस चा काय प्रकार नाहीये, म्हणजेच सुरुवातीला सब्जेक्ट I, त्याच्यानंतर काय वर्बचं सेकंड फॉर्म, पाठवणेचं second form send, sent, okay, I sent. बघा, मी त्याला पाठवले. आता त्यालासाठी काय आहे? हिम. ह्याच्यानंतरच तुम्हाला घ्यायचंय. ओके, आता बघा, मी दुसरं एखादं वाक्य घेतलं, I have sent him, म्हणजे काय, ह्या स्ट्रक्चरच्या नंतरच मी ह्याला वापरलेलं आहे ॲक्युझेटिव्ह फॉर्मला, म्हणजे मी त्याला पाठवलं आहे. आता इथं काय झालं, I sent हिम म्हणजे मी त्याला पाठवलं. ओके, लक्षात ठेवा याचा वापर कुठं करायचा आहे, हा लक्षात. त्याच्यानंतर मग तुम्ही ऑब्जेक्ट घेऊ शकता. ओके, काही असेल तुमचा ऑब्जेक्ट, हा लक्षात. त्याच्यानंतर बघा, हे काय आहे तुमचं सिम्पल फ्युचर टेन्स आहे. आता सिम्पल फ्युचर टेन्सचं सूत्र काय बघा, इथं लिहून देतो मी, subject plus will oblique shall, नंतर वर्बचा फर्स्ट फॉर्म प्लस ऑब्जेक्ट. आता मी तिला पाठवणार. आता बघा, इथं मीच्या नंतर तिला आलं, गडबडून जायचं नाही. पहिल्यांदा काय करायचं, वाक्यातनं वर्ब शोधायचा. ओके, आणि त्याला प्रश्न काय विचारायचा, कोण, कोण पाठवणार तिला, मी. भेटलं उत्तर, मग ते झालं तुमचं सब्जेक्ट. बघा सूत्र काय यायचं, विल नंतर विल नंतर काय वर्ब, म्हणजेच वर्बचं फर्स्ट फॉर्म सेंड. त्याच्यानंतर मग तिलासाठी काय तुम्हाला शब्द वापरायचा आहे, हर. आलं लक्षात, म्हणजे I will send her म्हणजे मी तिला पाठवणार. बघा यांचा वापर लक्षात घ्या, कुठं वापरायचंय तुम्हाला, I send you. ह्या स्ट्रक्चरच्या हे जे सूत्र आहे सब्जेक्ट प्लस V2, त्याच्यानंतर मी ऑब्जेक्ट लिहिलंय, ह्या V2च्या नंतर वापरायचंय. जर कंटिन्युअस प्रेझेंट असेल, कंटिन्युअस पास्ट टेन्स असेल, तर ह्या ING verb जे आहे शेवटचं तुमचं वर्बच्या नंतर तुम्हाला ह्यांचा वापर करायचा आहे, लक्षात ठेवा. मग ते हेल्पिंग वर्ब्स असतील की टेन्स असतील किंवा दुसरा अजून कुठला कन्सेप्ट असेल. ओके, बघा हे तुमच्या लक्षात आलं ही वाक्यरचना कशी वापरायची. आता अजून एक त्याचा वापर आहे प्रिपोजिशन्स मध्ये, तेही सांगतो तुम्हाला. हे लक्षात आलं तुमच्या? नसेल कळलं तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि ह्या चार्टला ग्रॅमॅटिकल भाषेमध्ये काय म्हणतात ह्याचं सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं. बघा ह्याचं सांगितलं तुम्हाला. आता ॲक्युजेटिव्ह फॉर्म बघा, ज्यावेळेस तुम्ही प्रिपोजिशन म्हणून वापरता, जसं की बघा आता फॉरच्या पुढं तुम्ही मी वापरलं, मीचा अर्थ काय, मला तुम्ही शिकलेले. पण ज्यावेळेस तुम्ही फॉरच्या पुढं मी वापरणार त्याचा अर्थ काय होणार, माझ्यासाठी. फॉर माय नाही येणार, फॉर मी माझ्यासाठी, फॉर अस आमच्यासाठी. म्हणजे जो अर्थ तुम्ही पॉझिटिव्हचा घेतो ना तोच अर्थ तुम्हाला इथं घ्यायचा आहे. पण इथं तुम्हाला पॉझिटिव्ह फॉर्म न वापरता तुम्हाला काय करायचं आहे, ॲक्युजेटिव्ह फॉर्म वापरायचा आहे. लक्षात ठेवा. फॉर you तुझ्यासाठी, फॉर हिम त्याच्यासाठी, फॉर हर तिच्यासाठी, फॉर देम त्यांच्यासाठी. आता बघा त्याच्यानंतरचं काय आहे, फ्रॉम. फ्रॉम मी सेम माझ्यापासून. आता इथं फ्रॉमचा अर्थ काय, पासून. फॉरचा अर्थ काय, साठी किंवा करिता. आता फ्रॉम मी माझ्यापासून, फ्रॉम अस आमच्यापासून, फ्रॉम you तुझ्यापासून किंवा तुमच्यापासून, फ्रॉम हिम त्याच्यापासून, फ्रॉम हर तिच्यापासून, फ्रॉम देम त्यांच्यापासून. बघा लिहून घ्या, व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या. त्याच्यानंतर आहे बघा विथ मी. आता विथचा अर्थ काय होतो, सोबत, आहे की नाही. विथ मी काय, माझ्यासोबत, विथ अस आमच्यासोबत, विथ you तुझ्यासोबत किंवा तुमच्यासोबत, विथ हिम त्याच्यासोबत, विथ हर तिच्यासोबत, विथ देम त्यांच्यासोबत. आता एखादं नाव असेल, कुठले नाव असेल, आता फॉर अतुल, अतुलसाठी, है की नाही. पण इथं काय होईल, इथं काय होईल, फॉर मी म्हणजे काय, माझ्यासाठी, फॉर अतुल अतुलसाठी, फ्रॉम अतुल म्हणजे अतुल पासून, विथ अतुल म्हणजे अतुल सोबत. ओके, हा लक्षात, विथ देम त्यांच्यासोबत. त्याच्यानंतरचा आहे टू मी.
आता बघा, इथं टू चे बरेच अर्थ होतात, म्हणजे दोन तीन अर्थ होतात. एक अर्थ आहे त्याचा ला, नंतर आहे शी. ओके, टू मी म्हणजे मला, काय काय वेळेला अर्थ त्याचा कडे पण होतो. ओके, टू मी मला, किंवा शी, तो माझ्याशी बोलत नाही, आहे की नाही? तो माझ्याशी बोलत नाही, he doesn't speak to me. आलं लक्षात? तो म्हणजे माझ्याशी बोलत आहे, तिथं विथ नाही ना, टू येणार. ओके, हे दोन अर्थ लक्षात ठेवा. नंतर आहे बघा, नंतर आहे अबाउट. काय अबाउटचा अर्थ काय? माझ्याविषयी, सॉरी, अबाउटचा अर्थ आहे च्या विषयी आणि च्याबद्दल. जर त्याच्या पुढे जर तुम्ही ॲक्युझेटिव्ह फॉर्म वापरला तर बघा, अबाउट मी म्हणजे माझ्याबद्दल किंवा माझ्याविषयी, अबाउट अस आमच्याविषयी किंवा आमच्याबद्दल, अबाउट you तुझ्याविषयी किंवा तुझ्याबद्दल किंवा तुमच्याविषयी किंवा तुमच्याबद्दल, अबाउट हिम त्याच्याबद्दल, अबाउट हर तिच्याविषयी, अबाउट देम त्यांच्याविषयी. बघा, त्याच्यानंतरचं आहे आफ्टर. तर आफ्टरचे दोन अर्थ होतात, लक्षात ठेवा. दोन्ही अर्थांचा तुम्हाला एक्सप्लेनेशन देतो. एक आफ्टर आहे म्हणजे नंतर. बघा, आफ्टर मी म्हणजे माझ्यानंतर, आफ्टर हिम त्याच्यानंतर, आहे की नाही, आफ्टर हर तिच्यानंतर, आफ्टर देम त्यांच्यानंतर. म्हणजे एक त्याचा अर्थ आहे नंतर आणि दुसरा आहे च्या पाठीमागे. म्हणजे पाठीमागे असणे नाही, म्हणजे पोलीस ह्याच्या पाठीमागे आहेत, म्हणजे पोलीस ह्याच्या मागावर आहेत. आलं लक्षात? म्हणजे पोलीस माझ्या मागावर आहेत असं ज्यावेळेस तुम्हाला वापरायचं त्यावेळेस काय वापरायचंय? आफ्टर. आलं लक्षात? त्याच्यानंतरचा आहे अगेन्स्ट. अगेन्स्टचा अर्थ पहा, च्या विरुद्ध. अगेन्स्ट मी माझ्या विरुद्ध, अगेन्स्ट अस आमच्या विरुद्ध, अगेन्स्ट you तुझ्या विरुद्ध, अगेन्स्ट हिम त्याच्या विरुद्ध, अगेन्स्ट हर तिच्या विरुद्ध, अगेन्स्ट देम त्यांच्या विरुद्ध. त्याच्यानंतर आहे बघा बिफोर. आता बिफोरचे दोन अर्थ होतात, एक म्हणजे आधी आणि नंतर आहे समोर. बघा, आधी म्हणजे काय? बिफोर, बिफोर मी. आता ह्याच्यामध्ये कसं आहे, तुमचं वाक्य जसं तुम्ही वापरलेलं आहे की माझ्या आधी तो आला, बिफोर मी he केम, है की नाही? म्हणजे जसं तुमचं वाक्य असेल त्यानुसार त्याचा तुम्हाला अर्थ लावायचा आहे. आता त्याचा अर्थ त्याचा अजून एक होतो, he stood before me म्हणजे तो माझ्यासमोर उभा राहिला. आलं लक्षात? म्हणजे त्या वाक्याचा संदर्भ कसा घ्यायचा, त्याच्या आधीची वाक्यरचना आणि त्याच्या नंतरची वाक्यरचना पाहून तुम्हाला त्याचा संदर्भ घ्यायचा आहे. ओके, त्यानंतर हे बघा बाय मी, बाय मी माझ्याकडून, बाय हिम त्याच्याकडून, बाय you तुझ्याकडून, है की नाही? आलं लक्षात? कडून अर्थ होतो. त्याच्यानंतर हे Like me. आता लाईक मी म्हणलं तर काय? माझ्यासारखं. लाईक हिम त्याच्यासारखं, लाईक हर तिच्यासारखं, लाईक देम त्यांच्यासारखं. बघा, याच्यामध्ये तुम्हाला ॲक्युझेटिव्ह फॉर्मचे सगळे वापर सांगितलेले आहेत. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एक सेशन घेऊ, सॉरी, पुढील सेशनमध्ये आपण ह्या पॉझिटिव्ह फॉर्मचा वापर शिकू ॲज अ ऑब्जेक्ट, सब्जेक्ट म्हणून. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.